सोलापुरात कौटुंबिक वादातून एक अख्खं कुटुंब संपल्याची घटना समोर आली आहे. पंढरपूर तालुक्यातील कासेगावात आषाढी एकादशी दिवशीच एक अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना घडली. पती पत्नीमध्ये झालेल्या कौटुंबिक वादातून पत्नीनं आपल्या दोन चिमुकल्या मुलांसह विहिरीत उडी घेतली. त्यानंतर ही घटना कळताच पतीनंही आपलं जीवन संपवलं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मृतांमध्ये पत्नी मोनाली आसबे, तिची मुलगी ऐश्वर्या आणि मुलगा कार्तिक यांचा समावेश आहे. पती ममाजी आसबे यांनीही या घटनेनंतर आपलं जीवन संपवलं. कौटुंबिक वादातून ही भीषण घटना घडल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी आणि प्रशासनाने विहिरीकडे धाव घेतली. स्थानिक नागरिक, पोलीस व आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या मदतीनं अथक प्रयत्न करत तिघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले आहेत. ममाजी आसबेंचा देखील मृतदेह सापडला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.